वैराग पोलीस ठाणे येथील पोलीस कॉन्स्टेबल शेरखाने आणि पोलीस कॉन्स्टेबल सलगर यांनी वैराग विभागातून गहाळ झालेले मोबाईल हे 24 मोबाईल पकडलेले आहेत. ते पोलीस ठाण्यात जमा केलेले आहेत आणि आज आपण 15 ऑगस्ट निमित्त ज्यांचे ज्यांचे मोबाईल होते त्या त्या इसमांना आपण ते मोबाईल 15 ऑगस्ट निमित्त देत आहोत.
साधारणतः 6 महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा वैराग ST स्टँडवर मोबाईल हरवला होता. मग सांगण्याप्रमाणे पोलीस कंप्लेंट रिजिस्टर केली. लगेचच ॲक्शन घेऊन त्यांनी त्यांच्या सायबरच्या सॉफ्टवेअरमधून तो मोबाईल ब्लॉक केला. मला एक महिन्यानंतर लगेच साहेबांचा फोन आला की आपला मोबाईल रिकवर होतोय, सापडलेला आहे. त्या पद्धतीनं आज 15 ऑगस्टच्या दिवशी जेवढे मोबाईल वैराग बाजारमध्ये वगैरे गर्दीमध्ये हरवलेले होते ते सगळे आज मोबाईल त्यांनी रिकवर करून ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत, ज्यांनी तक्रारी दिल्या आहेत त्यांना परत दिलेले आहेत. त्यामुळे मी वैराग पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांचा मी मनापासून आभारी आहे आणि त्यांच्या यंत्रणेबद्दल आज मला फार समाधान वाटत आहे.